तर दादांनी माल घेतलेला आहे.
घेतले ना दादा.
13.5 प्रमाणे घेतलेला आहे.
13.5 प्रमाणे घेतले.
तर 13.5 प्रमाणे घेतलं मित्रांनो, काय अडचण नाही. कुर्बानीला माल चाललाय बघा, पिलो छान येत आहे.
याचे 2000 सांगितले, 1500 घेतले.
तर 2000 सांगायचे होते बोकडाचे, 1500ला घेतलं बघा, पिलू छान आहे.
एक 2200ला.
2200ला सगळ्यात कमी घेतलेला आहे. कोणता हा bokad का?
हो.
तर मित्रांनो 2200ला घेतला सगळ्यात कमी आणि 3ची खरेदी आहे मित्रांनो टोटल. माल बघा पाहायला चाललाय, पिलू छान आहेत मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, bokdawala bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. मित्रांनो आज वार शुक्रवार रोजी आपण sakriच्या मार्केटला आलोय. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेळ्या, मेंढ्या आणि bokad यांची किंमत कव्हर करणार आहोत. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. 50 सांगायचे, 23 मागितले.
मग देवाना 23.5 लिहिले, 24 लिहिले. मग किती बोल रहा?
43 म्हणतोय, 24.5 25 करून दिलेले आहेत.
25,000 ना देशील का बोकडा? मागाले काय, मी बी 40 ना मागीन नाही जास्त.
25ला मागितला, का अडचण नाही, माल चांगला आहे बघा. तर गावरान जातीमध्ये माल आहे मित्रांनो, शेळ्या आहेत, काय अडचण नाही, पिलू छान आहे बघा, माल चांगला आणलाय. काय कानाने सांगतायत?
याची बच्चा बकरी आहे, 9000 सांगितलं बकरी बच्चा.
9000ला सांगितले. पिलू आहे का त्याच्याखाली?
हा हा, हे पिलू.
कितीला मागितले ती?
ते 8 पर्यंत मागू.
8ला मागितले. का अपेक्षा तुम्हाला माहिती?
9.
9ची अपेक्षा. तर मित्रांनो 9ची अपेक्षा 8ला मागितली. पिलू आहे तिच्या खाली, पिलू छान आहे बघा, माल चांगला आहे. तर मित्रांनो 4 दाताला सोजत मध्ये मोठा आहे बघा, माल चांगला आहे, पिलू छान आहे. एक नंबर bokad आहे मित्रांनो, आंडू आहे अजून, क्वालिटी छान आहे. काय किंमत सांगायची?
50.
50,000 रुपये. मागणी झाली का काही?
हा, झाली होती.
किती किलोचा bokad येईल?
तरी 70 एक किलो येईल.
का अपेक्षा आहे तुम्हाला?
आम्हाला 40-42 पर्यंत.
केवढ्यापर्यंत आलेला आहे सौदा?
36.
36 पर्यंत आलेला आहे. तर मित्रांनो 36 आलेला आहे. एक 65-70 किलोच्या आसपासचा माल वाटतोय मित्रांनो. काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा, किलो छान आहे, माल मस्त आहे. सोजत मध्ये माल आलेला आहे बघा, वयस्कर माल आहे मित्रांनो, पिलं चांगलं आहे.
चलो मग
ईदसाठी माल आणलाय आणि या ठिकाणी गावरान पिला आणलेले आहे.
क्या दे दूंगा.
याचा सौदा चालू आहे या ठिकाणी लाल पिलामध्ये.
कौन दो ना होगा, ये बकरा ये पकड़ लो ना
पाहू आपण कितीपर्यंत होतोय.
ये
तुम्हारा
त्या जोडीचा सौदा चालू आहे, काठीवाडीमध्ये आहे.
काला डांगर, ये काला डांगर बहुत निकलता ना रे, नहीं ना, 15 का कोई।
15,000 का पकड़ लो, 15,000 का पकड़ लो काला वाला. और ये पकड़ लो
चल ये कितने का देगा तू, वो छोड़ दे, ये कितने का देगा?
17,000 का बोला लो.
ये दे 11,000 का. हाँ
ये कितने का लेंगे?
17 सांगायचे, 11,000 मागितला आहे.
12,000 का डाल दो, सिंग टोटल काटना पड़ेगा वो। बोलो
बोला तुमको मैंने, ये दोनों बोला तुमको मैंने, मांगो तुम क्या 23-24 के नहीं हो, तुम दाम लगाओ,
ये 23 के डाल दे दोनों बकरे, पैसे ले ले, रोकड़ा मोकले हो जाए यार। चल मैंने लगाया 23,000।
तुम्हारा दाम लगा दो क्या नहीं, कमी दाम लगा दो,
नहीं नहीं गलत नहीं लगाया,
पैसे रोकड़ा दे देना. ये लो तुम्हारा 30,000 रुपये पूरे.
23,000 रुपये। ये काला मंगेला डाल रही हो, 11,000 का. अरे ये कितने मंगेला है?
तर मित्रांनो, जोडीचे 23,000 केले, जोडी 18,000ला मागतायत. तो आपण कितीला शोधतोय?
खाना रे सिंग टूटेला दुकान पे काटने को इतवार का धंधा है, काट डालूंगा.
हा 12ला मागतायत.
पार्टनर के हो तुम लोग, उसका भी दाम लगा तुम दे दूंगा, मैं दे दूंगा.
गलत नहीं मांगूंगा मैं.
दाम लगा दो तुम, उसका दाम लगा दो, मैं दे दूंगा तुम.
12.5 का डाल, 25 का डाल लो, दे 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 दे.
25ला जोडी मागितले, 12.5ला bokad आहेत.
25 आणि 13 हजार.
13,000ला नाही म्हणतायत आणि ते.
13,000. ये 23 का, ये 13,000. चल ना
ये लो 30,000 के लेके जाओ.
23.
तर 13ला मागून घेतलंय, काय अडचण नाही. 30,000 जोडीच्या अपेक्षा आहे. पिलू छान आहेत बघा, माल चांगला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी या पिलांचा सौदा चालू आहे. माल चांगला बघा, काय अडचण नाही, पिलू छान आहेत.
नहीं, 56 तो बोल के ले जा.
5,500, 5,600 म्हणतायत आणि ते.
नहीं, 11 का नहीं, 11 का नहीं.
5,500ला मागितलं आहे, 5600 म्हणतायत ते.
अब तुम्हें जापान दिया ना रे,
5600ला सोडून दिलेला आहे बघा. पिलू चांगलं आहे, काय अडचण नाही, माल चांगला आहे बघा. तर मित्रांनो, 15,000ला मागून घेतलेला आहे. ईदसाठी मार्केटला एकदम गर्दी आहे मित्रांनो. 16,000 करून दिलेले. किती जोडायचा शेवट?
नहीं,
किती द्यायचा शेवट?
22 22.
22. तर मित्रांनो, 22 चाळी आहे. कुर्बानीसाठी माल मागतायत. कुर्बानी केली मांगर.
कुर्बानी.
तर मित्रांनो, ईदसाठी मागतायत आणि ते बघा, पिलू चांगले, काय अडचण नाही. शोधा झाला 100% शोधा दाखवू आपण. गावरान जातीमध्ये माल चांगला बघा, पिलू छान आहे, गावरान काठीवाडीचा आहे.
17 घेऊन घ्या. हा नाही, 17 बरोबर.
तर 21,000 म्हणतायत आणि ते 17 पर्यंत आला आहे. काय अडचण नाही, पिलू चांगलं आहे बघा, माल छान आहे. शोधा झाला तर शोधा दाखवून देऊ आपण.
21 आणि 20 कोटी 17 लिहिले 17.
17-21 मध्ये चालू आहे त्यांचं. तो आपण कुठेपर्यंत शोधा होतोय.
मागाल काय भाऊ? मी बी 22
20ला मागितला तर दिलेलं नाही म्हणतात आणि ते पाहू आपण शोधा कुठेपर्यंत होतोय.
वस्तू भी तशीच आहे ना.
मागायला काय लागत? मी बी 22,000 ना मागितलं की निघ जासू. लेणार लेणार बरोबर मागस ना, मागील पायाले काय लागत नाही.
थोडंफार घ्या करून मग, थोडंफार 19-20 घ्या करून, तो बी चढून जाईल. तुम्ही उतरून द्या थोडंफार, जवळ आहेत काय लांब नाही आहेत.
चल 500 रुपये कर.
17.5 लिहिले. हा.
17.5 करून दिलेले आहेत, 20,500 म्हणत होते आणि ते पिलू चांगला आहे, काय अडचण नाही. या ठिकाणी शोधा झालेला नाही, माल चांगला आहे बघा. गावरान जातीमध्ये bokad शोधा चालू आहे या ठिकाणी.
नमत बोलून घ्या. 12-14 नाही करायचे मला.
केवढ्याला मागितला?
15,000.
किती म्हणतात शेवट?
19 19.
तर मित्रांनो 15 मागून घेतला, 19,000 सांगायचे. पिलू चांगला आहे बघा, माल चांगला आहे, काय अडचण नाही. सुंदर माल आणला या ठिकाणी. तर तुम्ही घेतले का? तर मित्रांनो गावरान जातीमध्ये मेंढे घेतले बघा, पिलू छान आहे, माल चांगला आहे. 4200ला, 4200ला. हे कोणी घेतलेले आहेत?
हे त्यांनी घेतलं.
हे किती 9,000ला घेतले जोडी? तर मित्रांनो 9,000ला जोडी घेतली. पिलू छान आहे बघा, माल चांगला. तर मित्रांनो पिपळकोट्याच्या दादांनी पाळण्यासाठी पिलं घेतलेत बघा, माल मस्त आहे मित्रांनो. गावरान जातीमध्ये पिलू घेतलेले आहेत, लहान पिलं आहेत मित्रांनो. टोटल एक नंबर माल घेतलाय बघा. bokad बघा, bokad खूप चांगले आहेत मित्रांनो या ठिकाणी. व्यापाऱ्याने तुम्हाला काय कानाचे सांगितलेले होते नगाचे?
4000.
4000 रुपये कान. तुम्ही काय कानाने घेतलेत?
आम्ही 3 प्रमाणे घेतले.
3 प्रमाणे किती नग घेतलेले आहेत?
5.
5 नग घेतलेले आहेत. आणि सगळ्यात कमी कितीला घेतलेला आहे?
एक 2200ला.
2200ला सगळ्यात कमी घेतलेला आहे. कोणता हा bokad का?
हो.
तर मित्रांनो 2200ला घेतलाय सगळ्यात कमी. आणि 3ची खरेदी मित्रांनो टोटल. माल बघा पाहायला चाललाय, पिलू छान आहेत मित्रांनो. तर दादाने sakri मार्केटमधून पाहायला पिलू घेतले. हे बघा एक लहान bokad आहे आणि एक मोठा bokad आहे मित्रांनो. मेंढा येते. हे मेंढ्याची काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्यांनी?
2000. 2000.
त्यांनी काय सांगितली होती?
त्यांनी 2500.
2500. तुम्ही 2ला घेतलाय. तर मित्रांनो 2500 सांगायची होती, दादांनी 2000ला घेतलाय. आणि याचे काय सांगितले होते बोकडाचे?
याचे 2000 सांगली, 1500 घेतले.
तर 2000 सांगायचे होते बोकडाचे, 1500ला घेतलाय बघा. पिलू छान आहे. तर मित्रांनो कुर्बानीसाठी माल घेतलाय बघा, 2 दाताला bokad आहे, पिलू छान आहे मित्रांनो. गावरान जातीमध्ये माल आहे. काय किंमत सांगायची होती?
17,000.
व्यापाऱ्यांनी काय बोलला होता?
22,000.
22,000 रुपये. तर मित्रांनो 22,000 सांगायचे होते, दादांनी 17,000 घेतलाय कुर्बानीसाठी. माल चांगला आहे बघा, पिलू छान. तर मित्रांनो जयखेडे दादा ते आले sakri मार्केटला माल घ्यायला. एक 2 दाती bokad आहे आणि एक 4 दाती bokad घेतलेला आहे. पिलू छान आहे बघा. काय किंमत सांगितली होती तुम्ही त्यांना?
18 बोललो. 18 18.
18 18 सांगितलेले होते.
हा.
केवढ्याला दिलेत मग?
13.5.
13.5ला. कोणी तुम्ही घेतलाय ना? तर दादांनी माल घेतलेला आहे 13.5 प्रमाणे घेतलेला आहे.
घेतले ना दादा. 13.5 प्रमाणे घेतले.
तर 13.5 प्रमाणे घेतलं मित्रांनो. काय अडचणी कुर्बानीला माल चाललाय बघा. पिलू छान आहे त्या ठिकाणी, माल मस्त आहे. तर काठीवाडीमध्ये 2 दाताला पिलं मित्रांनो. पिलू बघा, पिलू छान आहे, माल चांगला आहे. अंदाजे वजन मित्रांनो 35, 40, 45, 45 50 किलोच्या आतला माल आहे मित्रांनो. काय अडचणी माल चांगला. काय किंमत सांगितलेली होती?
20,000.
कितीला घेतलाय?
घरचे आहे.
14,000ला.
हा.
कोणी घेतलाय?
बाबांनी.
तुम्ही घेतलाय 14?
नहीं है भाऊ.
जैद.
कुर्बानी केलेली आहे माल?
हाँ.
कुर्बानी केलेली आहे.
हाँ, कुर्बानी के लिए.
14,000 मिली आहे. का से हो?
यही से ही, sakri से.
sakri से. तुम्ही कुठून येत?
sakri से ही.
साक्रीचा आहे. तर मित्रांनो साक्रीचा व्यवहार आहे. 20,000 सांगायचे होते, कुर्बानीसाठी 14 सोडून दिलेले जाते बोकडे. काय अडचणी माल चांगला बघा, पिलू छान आहे. तर दादांनी sakri मार्केटमधून कुर्बानीला bokad घेतलेला आहे मित्रांनो. माल बघा. आणि या ठिकाणी सोजतचा माल घेतलेला आहे. माल मस्त आहे. काय किंमत सांगितली होती व्यापाऱ्याने?
14-14 हजार.
हाँ, उन्होंने क्या बोला था नग का?
14-14 हजार. नक्का तो
ये 15 अलग अलग है.
ये कितना 15 बोला था? वो 14 में लिया है. इसका कितना बोला था?
दोनों से.
दोनों भी 14 में लिया है. मित्रांनो, 15-15 हजार सांगायचे होते, 14-14 हजारला खरेदी घेतलेले. माल चांगला आहे बघा, कुर्बानी चाललाय, पिलू छान आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे sakri मार्केटला शेळ्या आणि मेंढ्यांचे भाव होते मित्रांनो. ईदमुळे मार्केट फुल टाईट आहे मित्रांनो. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.